हॅलो, आजच्या रेसिपीबद्दल जास्त न बोलता डायरेक्ट आपण सुरुवात करूया. पण हां, नक्की ही रेसिपी तुम्ही या उन्हाळ्यात बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण लगेच सुरुवात करूया कशी बनवायची आहे ती रेसिपी. त्यासाठी आपण पाच ते सहा इथे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, ते आपण चिरून घेऊया, बारीक फोडी करून घेऊया. बऱ्याच वेळेला जेव्हा सार बनवायचं असेल तेव्हा लोक डायरेक्टली शिजत टाकतात, तर तसेही बनवू शकतात. पण हे केल्याने, फोडी केल्याने तुमची चारी बाजूनी टोमॅटो व्यवस्थित शिजतात आणि तो आतला ज्यूस असतो तो पूर्ण बाहेर पडतो आणि त्या साराला एक वेगळीच चव येते. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करीन की व्यवस्थित फोडी करूनच ह्याला शिजत घाला गरम पाण्यामध्ये आणि थंड झाल्यानंतर ह्याची पुढची प्रोसेस मी दाखवते कसं करायचं आहे ते. तर इथे मी दहा मिनिटं ह्याला शिजत ठेवलेलं आहे हाय फ्लेमवरती, दहा ते पंधरा मिनिटं फार फार तर. थंड करून घ्यायचे व्यवस्थित टोमॅटो, गरम गरम वापरू नका, नाहीतर मिक्सर पटकन झाकण उडतं गरम असल्यामुळे. थंड झाल्यानंतरच मी ते टोमॅटो वापरलेले आहेत. सगळे शिजवलेले टोमॅटो टाकायचे आहेत. त्याच्यावरती इथे मी एक कप नारळाचा किस घेतलेला आहे. छान नारळ गोड असेल ना तो घ्यायचा, तर साराला चव पण छान येते. दोन चमचे मी इथे धणा टाकलेला आहे, धणे टाकलेले आहेत. इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी चिंच टाकलेलं आहे. चिंच एक मेन इन्ग्रेडियंट आहे, त्यांनीच पूर्ण साराला चव येते, त्यामुळे ती चिंच अजिबात स्किप करू नका. नंतर अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे तिखा लाल टाकले. तिखा लालला तिखटपणा पण बऱ्यापैकी असतो आणि रंग पण सुरेख येतो आपल्या रेसिपीला, म्हणून तिखा लालच वापरा. नंतर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपल्याला जे टोमॅटोमध्ये पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला ही पेस्ट फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर फोडणीसाठी इथे दोन चमचे तेल घेतले, ते चांगलं गरम झाल्यानंतरच एक चमचा मोहरी टाकायची आहे. फोडणी छान बसली पाहिजे आपल्याला, तरच सार छान होईल. अर्धा चमचा आपण हिंग टाकलेला आहे इथे आणि त्याच्यावरती सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. हे छान झालं, चांगलं तडतडलं ना पूर्ण फोडणी, नंतरच आपल्याला ही ग्रेव्ही ओतायची आहे. हे पहा किती छान सुरेख रंग आला तिखालालमुळे आणि चांगले पिकलेले टोमॅटो घेतल्यामुळे. तर चांगले पिकलेले टोमॅटो घ्या, कच्चे घेऊ नका, तर चांगला रिझल्ट येणार नाही तुम्हाला. छान मिक्स केल्यानंतर आता इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त मी सजेस्ट करेन पाणी टाकू नका. इथे मी एक मोठा कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान ढवळून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरल्याने होतं काय माहिती आहे, जी बेस चांगली चव असते ना आपली टोमॅटोच्या साराची, ती निघून जाते पाण्यामुळे. त्यामुळे कोणताही पदार्थ बनवताना पाण्याचे जास्त वापर करू नका तिकडे. ही पहा कन्सिस्टन्सी साराची. तर इथे व्यवस्थित ढवळायचं आहे आणि नंतर आपल्याला ही सार झाकण बंद करून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवरती छान शिजवू द्यायचं आहे.
छान शिजल्यानंतर हे पहा किती छान रंग आला आहे. बरीच जण शिजल्यानंतर त्यात कोकम टाकतात, पण आपण चिंच टाकल्यामुळे कोकमची गरज नाही आहे. आणि ट्रस्ट मी, इतकं छान लागतं. ही जर रेसिपी तुम्ही बनवली, हे सार जर तुम्ही घरी बनवलात ना तर कोणत्याही भाजीची गरज राहणार नाही, गरजच नाही आहे. कारण का ते आंबट गोड जी काही चव येते ना साराला, खरंच खूप तृप्त करतं मनाला. दाखवते की कन्सिस्टन्सी पहा त्या साराची, त्यामुळे त्या साराला एक वेगळीच चव येते. तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव नक्की माझ्याबरोबर शेअर करा.